नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातील श्री दत्त मंदिर आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे श्री दत्त जयंती सप्ताह सोहळ्यास प्रारंभ झाला असून त्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 20 डिसेंबर 2023 ते 27 डिसेंबर 2023 पर्यंत सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये सकाळी 6 ते 8 वाजेच्या दरम्यान अभिषेक आणि महाआरती, 8 ते 12 श्री गुरुचरित्र पारायण, 1 ते 2 भजन, 3 ते 6 श्री हरिभक्त पारायण, भागवताचार्य ऋषिकेश महाराज कुईटे धानोरे यांची संगीतमय गुरुचरित्र कथा, 6 ते 7 हरिपाठ आदी काळ धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये देखील यंदाच्या वर्षी भव्य अशा स्वरूपात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आले आहे. दिनांक 20 डिसेंबर 2023 गुरुवारपासून ते 27 डिसेंबर 2023 रोजी बुधवारपर्यंत उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ पारायण, वीणावादन, श्री स्वामी समर्थ जपमाळ, अखंड प्रहरे, होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले आहे. 7 दिवस सुरू असणाऱ्या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये शहरातील जास्तीत जास्त भक्त, परिवार आणि नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेले आहे. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.